जे काय झालं का?
नाही ना, चालू.
शॉपला का भारी आहे ना एकदम. सत्ताधारीच निर्णय घेतात पण सत्ताधारी विरोध करतात ना, है ना? निर्णय
सोमवंशी पाटील, झालं का ते बिलाचं?
है ना?
हा, तेवढं करून घ्या.
विरोध करायला
माणसं बोलवले.
हे मीटर बसवायचं तातडीनं बंद करा, संपला विषय.
आम्हाला जसे आदेश येतील तसं आमचं काम करू.
तुमचा आदेश जी आर आहे का सर तुमच्याकडे? मीटर बसवायचा जी आर आहे का? मला एवढं सांगा.
गेलो त्यांना दिलेले सहकार्य करा म्हणून
आम्हाला दिले.
डिव्हिजन डिव्हिजन
डिव्हिजननी नाही दिला. गावाला साहेबांना मी बसून तिथं घेतलंय, नाही दिला त्यांनी पण. नाही, जी आरच नाही तो. हे सगळं बाहेरच्या बाहेर चाललेलं, जी आर नाही काही.
असं नसतं सर.
अहो नाही साहेब, आम्ही काय त्याचं आजच नाही करीत काम.
साहेब, आमचा सरळ सरळ आरोप आहे की हे जे टेंडर काढले जातात ना, आता जुने मीटर किती वेळा बदलले हो?
त्याचा जी आर नाही.
दोन हजार सालापासून आज तक
चोवीस वर्ष, पंचवीस वर्ष.
तीन वेळा तरी किमान माझ्या मते बदलले, बरोबर ना? वीस वर्ष
मध्ये याचे आले होते, फ्लॅशचे आले होते.
सगळ्या सुरुवातीचा तो लोखंडी मीटर असायचा गोलचक्कीचा, तो बदलला. त्याच्यानंतर मग परत एकदा बदलला.
अहो, बसा ना, त्यांनी आणाय का साहेब?
यांनीच सांगितलं ना आणायला.
बघा तुम्ही मीटर चालू असून फॉल्टी दाखवल्यावर रेकॉर्डला आणि नवीन आणाय सांगितलं ह्या ऑफिसवाल्यांनी अडीच हजाराचा मीटर आणला
डिस्चार्ज आहे ना,
आणि आता म्हणतात तो नाही जमणार, आम्हाला वरून दुसरे मीटर आले ते वाचवायला सांगितले.
बरं शिंदे साहेब, अजून एक आपला विषय. आपण दोन महिन्यापूर्वी तुम्हाला अर्ज दिलाय, गावाला साहेबांना पण दिलाय. आपण सांगितलं होतं जोपर्यंत इथं मेंटेनन्स होत नाही तोपर्यंत आम्ही वसुली करून देणार नाही. तुम्ही वसुली चालू केली, वसुली पूर्ण तातडीने वसुली तातडीने बंद करायची, आम्ही करून देणार नाही.
वसुली थांबणार नाही.
तुम्ही मेंटेनन्स का करत नाही? का ते फक्त बिलच भरायची? सेवा देण्याचा अधिकार आहे का नाही आम्हाला?
सगळ्यात जास्त
सेवा देण्याचा अधिकार आहे का नाही आम्हाला सांगा.
बिलकुल आहे.
मग का सेवा देत नाही? फ्यूज आम्ही आणायचे, डिप्यांना पैसे आम्ही भरायचे, आमच्या माणसांनी जाऊन डिपे आणायचे.
आता फ्यूज विकत आणायला लागत नाही.
कोण म्हणलं तुम्हाला? मग आता आपले फ्यूज का नाही बसत?
सांगतो, आता टेंडर दिले. एवढे मेंटेनन्सची कामं जी अवसरी सेक्शन मध्ये आहेत ना, जेवढी अवसरी खुर्द गावात झाली तेवढी कुठंच नाही झाली.
झाली पण दिसल दिसायला पाहिजे. आज मला सांगा, तुम्ही म्हणता ही कामं झाली, आज मोरदाऱ्याची लाईन पूर्ण जीर्ण जीर्ण झाली, त्या तारा आपोआप पागडून जात आहेत.
होय, होय.
त्याचं तुम्ही कधी काम करणार आहे?
त्याला आपण ट्रान्सफॉर्मर केलेला आहे.
ट्रान्सफॉर्मर केला, तारा कधी करणार? मेन समस्या तर तारांची, तारा मोठं ट्रान्सफॉर्मर जात आहे.
ओव्हरलोडिंग आहे, एक निघालं की होऊन जाईल.
नाही, त्याच्या तारा पहिला तुम्ही
चार गाड्यांच्या तारा बदलल्यात सुरुवात.
ओव्हरहेड तारा पहिल्या बंदी करा.
आपल्या आंब्याच्या झाडामध्ये तारा होत्या, त्या आम्ही व्यापाऱ्याला दिल्या बाबळी म्हणून. त्याला म्हणले एवढ्या दोन उतरव, ते उतरतात, दोन तारा तुटल्या. तीन हजार रुपये मला यांनी कॉन्ट्रॅक्टवाल्याला द्यायला लावले.
तुम्ही कशाचे पैसे दिले कॉन्ट्रॅक्टवाल्यांना? कशाचे?
कॉन्ट्रॅक्टवाल्याचे तीन हजार रुपये मला द्यायला लागले. एवढा विषय कशा असता मला नाही माहिती प्रोसिजर.
तुम्ही कशाला
प्रोसिजर कशी असते ते माहित नाही. चार दिवस प्यायच्या पाण्याची सुद्धा टाकी बंद.
सामान्य
मग काय करणार?
कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायचे ना.
द्यायचे नाही म्हणजे आता हे तुमचं आता म्हणणं झालं हो.
बरं का साहेब, मेंटेनन्सची कामं जर झाली नाही, आता तुम्ही सांगितले आम्हाला करणार आहे. किती दिवसात करणार?
जशी एजन्सी मिळते तशी मी आम्ही करतो ना.
बरोबर आहे, पण किती दिवसात करणार आम्हाला काय?
मिळालं पाहिजे.
किती दिवस तुम्ही आम्हाला असं
आता हे सगळ्या गोष्टी सांगण्याचं माझ्या अधिकार क्षेत्रात नाही आहे.
नाही, कसं होतं, आम्हाला तोपर्यंत थांबता नाही साहेब, आम्हाला तोपर्यंत सांगता सांगता येईल लोकांना. नाही तर मग आम्हाला तसं सांगा काय एवढं दिवसात होणार नाही. आम्ही एखादं पत्र काढून लोकांना सांगतो करू नका बिल, आणि कोण कनेक्शन कट करतो बघू मग आम्ही.
यांचं उपलब्ध नाही म्हणून दोन हजार रुपये बिल दिले. याचं काय करायचं?
आम्ही तुम्हाला प्रेमाने सांगतोय सगळ्या गोष्टी. एक कधी त्रास दिला का तुम्हाला?
काय आहे, आपण-
सहकार्याची भावना ठेवली आम्ही, पण शेवटी आमचे पण काय अधिकार आहेत ना, आमचे पण अधिकार आहेत.
आमचं पण सहकार्य असतं.
लोकांना चांगली सेवा भेटली. उद्या जर एखादा फ्यूजला चिटाकला, काय झालं, तुम्ही जबाबदारी घेणार का?
साहेब, आम्हाला आहे ना फक्त ठराविक टाइम पिरियड द्या आणि त्या टाइम मध्ये काम करून द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बस बस.
एक सांगतो, हे बघा.
आणि हे सगळं लेखी स्वरूपात द्या, कुठल्याही प्रकारचं तोंडी आश्वासन आम्हाला नको.
हे बघा, मी किती एस्टिमेट प्रपोज केले आहेत ना ह्या कामांचे मेंटेनन्सच्या, माझ्याकडे लिस्ट आहे जवळजवळ एकोणीस लाखाची. आता हे मंजूर होणं, पैसे येणं त्याच्यावरती अवलंबून येते.
ठीक आहे,
नाही, हरकत नाही.
थोडंच माझ्या हातात हा.
तुम्ही आम्हाला ही माहिती द्या, आम्ही वरच्या कार्यालयाशी अं, पाठपुरावा करतो आणि बघून देतो. जर तुम्ही याचं उत्तरच नाही दिलं आम्हाला, तुम्ही नुसते म्हटले की बाबा देतो आणि मी पाठपुरावा करतोय, आणि त्याला जर सहा महिने वर्ष लागणार
माझ्या हातात पाठपुरावा करणंच आहे.
नाही, ठीक आहे ना, मग तसं लेखी द्या आम्हाला.
ठीक आहे. मेंटेनन्सचं काय ना, आपला महत्वाचा विषय काय हो? आमचा स्मार्ट मीटरचा विषय. स्मार्ट मीटर तुम्ही जबरदस्तीने बसवू शकत नाही. तुम्ही आता फॉल्टीच्या नावाखाली मीटर बळच फॉल्टी दाखवायला लागले, हे आमच्या लक्षात आलेल्या सगळ्या गोष्टी. आणि स्मार्ट मीटर हा बसवण्याचा तुम्हाला अधिकार नाही, खरं सांगा. ज्यांचे मीटर चांगले त्यांचे तुम्ही बदलूच नका, आणि ते बदलले तर शेवटी आम्हाला पुढे काहीतरी मोठं आंदोलन करायला लागेल, काहीतरी हे करायला लागेल. मग नंतर आम्हाला म्हणू नका की तुम्ही असं केलं. आम्ही प्रे- प्रेमाने सांगतो तुम्हाला, चांगले ज्यांचे मीटर आहे त्यांचे मीटर सक्तीने बदलू नका. नवीन स्मार्ट मीटर एवढे फास्ट आहेत ना का लोकांची अक्षरशः लूट चालू आहे.
चांगले मीटर आपण बदलतच नाही, फक्त फॉल्टीच बदलतो.
तुम्ही मला
फॉल्टी कसं दाखवता लोकांना का रिडिंग अपडेट जात आहे? मी त्याचा पूर्णपणे अभ्यास केला.
यांना थोडं स्मार्ट मीटरची लिस्ट द्या.
मी मागं त्या संदर्भात कॅम्प घेतलेला आहे.
ज्यांना बसवले त्यांचे- मागची रिडिंग आता रिडिंग बघू आपण.
पेपरला न्यूज आहे, त्यावेळेस आपण भरपूर काम केलं, पण रिडिंग ज्यावेळेस जातं किंवा रिडिंग वाला आहे त्याच्याकडून रिडिंग तिकडे पाठवणं आणि तिथल्या लोकांनी ते रिडिंग अपडेट करणं, त्याच्यात चुका आहे.
लगेच- लगेच
त्याच्यामुळे काय होतं, रिडिंग उपलब्ध नाही, मीटर फॉल्टी झाला, मग ते रिडिंग साचतं एकदम आणि मग नंतर एकदम वाढीव बिल येतं.
Accumulation येतं.
हा प्रकार हा प्रकार आहे त्याच्यात.
आणि reading साचलं का तुम्हाला मीटर बदलायला चान्स तुम्ही सांगता रिडिंग रिडिंग साचलेले आहे, आता हा मीटर बदलायला लागेल.
बाकी दुसरा काही नाही. असं एखादा मीटर फॉल्टी असेल.
तुम्ही अशी कारणं सांगताय
साचलेला म्हणजे ते अपडेट होत नाही ना व्यवस्थित. रिडिंग साचलं का साचलं तर रिडिंग वाल्यांचं काम व्यवस्थित नाही.
नाही, आपण फॉल्टीचेच मीटर बदलतोय सध्या, फॉल्टीचेच मीटर बदलतोय.
हा.
फॉल्टीचे दाखवून बदलतात असं
नाही नाही, दाखवून.
नाही.
नाही नाही आता माझा हो साहेब, आपला चालू मीटर तुम्ही फॉल्टी दाखवले त्या रिडिंगवाल्याने वर रेकॉर्ड केली.
साहेब, आमचं एकच
तुम्ही आम्हाला अडीच हजार मीटर नवीन आणायला सांगितलं, आम्ही आणला.
ठीक आहे, बदला.
तो आमच्या घरी पडू नये आणि तुमचा बसायचा कशाला?
आम्हाला एक दाखवा फक्त. हो, दोनच मिनिटं दोनच मिनिटं थांबा. तुम्ही स्मार्ट मीटर बदलायचे ना, तुम्ही बदला. आम्हाला एकच दाखवा फक्त. कोणाच्याही एका घरामध्ये जो जुना मीटर आहे चालू, त्याच्या बाजूला स्मार्ट मीटर पॅरलल मध्ये लावा आणि दोघांची रिडिंग आम्हाला एक महिन्याची दाखवा. जर सेम आली तर आम्ही स्वतः सांगतो तुम्हाला बदलायला.
हा.
कारण काय माहिती आम्हाला अनुभव आहे.
ग्राहकाचा मीटर चांगला असेल कशावर?
कोण- तुम्ही चेक करा. तुम्ही जो म्हणाल तो, तुम्ही जो म्हणाल तो. आमच्या मनावर नाही, तुम्ही म्हणाल त्या मीटर लावा.
मीटरला करा.
तुम्ही चेक करा पहिले.
चांगल्या कामासाठी विरोध नाही करायचा आहे, पण जर जनतेला त्याचा त्रास होतो असेल ना हा चुकीच्या पद्धतीने, तर ते बरोबर नाही आणि योग्य पण नाही, ते आम्ही सहन पण नाही करणार.
साहेब, आम्हाला याला लेखी उत्तर द्या आणि नका एवढं सांगतो.
जुन्या नव्या मीटरला
नाही, लेखी उत्तर जरी दिलं तरी तुम्ही चालू मीटर बदलायचे नाही, बदलायचेच नाही.
हे रिडिंगचे विषय, बिलिंगचे विषय, हे सब डिव्हिजन.
तुम्हाला जर याच्याविषयी उत्तर देता येत असेल तरच मीटर बदली करा, असं स्पष्ट म्हणणं आहे.
हा. आम्हाला आमच्या वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करावं लागतं ना.
हा, नाही, आम्ही वरिष्ठांकडे जाणारच आहे. परंतु गावची ऑथॉरिटी तुमच्याकडे आहे. जर तुम्हाला आमच्या या प्रश्नाचे उत्तर देता येत नसेल तर गावातला एकही मीटर बदलू नका, असं आमचं तुम्हाला सांगणं आहे.
कायदा नाही,
त्याला माझं सांगणं एवढंच राहील की हे मी बिलिंगचे जे विषय हे सब डिव्हिजनचे असतात, हे मी त्यांच्याकडे पाठवतो.
बिलिंगचे विषय
आहेत ना, बिलिंगचे बरेच विषय आहेत त्यात.
नाही नाही याच्यात उल्लेख असा आहे,
बिलिंगच्या विषयामध्ये
साहेब, तुम्ही ना ऐका.
उल्लेख असा आहे की हा जो मीटर बसवला
फिरून फिरून उत्तर देऊच नका. आम्ही तुमच्याकडे येणार, कारण तुम्ही या ऑफिसमध्ये इथं कार्यकारी अभियंता म्हणून आम्ही तुमच्याकडे उत्तर मागणार. तुम्ही ते वरून द्या नाही तर कुठून द्या आम्हाला माहित नाही, उत्तर तुम्हीच द्यायचं. तुम्ही इथं अधिकारी असल्यावर आम्ही उत्तर तुमच्याकडेच मागणार, तुम्हीच उत्तर द्यायचं याचं. काय असं. आणि वरिष्ठांचं पण आम्ही जाऊन आलो, त्यांच्याकडे याचं उत्तर नाही, कसला जी आर नाही, काय नाही.
गावात मीटर बसवायची जबाबदारी तुमच्यावरती आहे.
ठीक आहे, पत्र द्या. हा.
सगळं दिलंय साहेब आता.
नाही नाही, आज त्यांनी आणले ही त्याची झेरॉक्स आहे.
पाणी सात आठ दिवसा वर्षापर्यंत जाऊन पाणी नाही.
अच्छा, थोडं कृपया हो, सगळे लाईव्ह घेणार आहे का मग प्रवीण बोलणार आहे?
हा, लाईव्हच घ्या.
चालू आहे. प्रवीण बोला.
अवसरी खुर्द गावामध्ये जे जुने मीटर अ, दुरुस्त नादुरुस्त मीटर, त्याची आत्ता जे नवीन मीटर बसवण्याचे काम चालू आहे ते स्मार्ट मीटर, तर सर्व ग्राहकांची त्याच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणात तक्रार आहे का ते मीटर खूप फास्ट चालतात आणि त्याचे बिल खूप येते. त्या अनुषंगाने आम्ही आज अवसरी खुर्द गावचे सरपंच, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे आम आदमी पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व पक्षांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत आणि एम एस सी बीचे शिंदे साहेब यांना निवेदन देणार आहोत की यापुढे अवसरी खुर्द गावामध्ये जर ते स्मार्ट मीटर बसवले तर आम्ही यापुढे मोठ्या स्वरूपात आंदोलन करू, असा या ठिकाणी इशारा देण्यात येत आहे.
तुमचं निवेदन आहे ते मी वरती पाठवतो. सगळ्या गोष्टी या धोरणात्मक बाबी आहेत, ते काय सगळ्या माझ्या हातातल्या नाही आहेत. जसे शासनाचे निर्णय होतात त्याचं पालन आम्हाला करावं लागतं. आता आम्हाला अशा इन्स्ट्रक्शन्स आहेत की ह्या मीटरची सरसकट न बदलता जे फॉल्टी आहेत, ज्यांचे मीटर फॉल्टी आहे तेच मीटर बदलायचे आणि त्या पद्धतीने काम चालू आहे.
इकडे घ्या. आमची साहेबांना विनंती आहे, जे चालू मीटर आहे ते बदलण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही आणि तुम्ही ते बदलू पण शकत नाही. मीटर जर चालू असतील तर ते बदलायचे का, याचं कारण आम्हाला पाहिजे. आणि जे तुम्ही स्मार्ट मीटर बसवले त्याचं जे डबलनी बिल येते, जुन्या मीटरचं समजा सहाशे येतं त्याचं बाराशे येते. पहिले ते मीटर दोन्ही टेस्टिंग करून घ्या आणि तुमच्या टेस्टिंग लॅब किती आहेत आम्हाला हे पहिलं जाहीर सांगा. इकडे की खेडमध्ये खेड सोडून आंबेगाव आणि जुन्नरमध्ये तुमची टेस्टिंग लॅब आहे का? तुम्ही एवढे मीटर बदलताय, हे करताय, तुम्ही जे मीटर टेस्ट करताय तर तुमची टेस्टिंग लॅब आहे का इथं? तुम्ही कशाच्या आधारावर त्या मीटर टेस्ट करताय आणि बदलताय, याचं उत्तर द्या.
बोला साहेब.
टेस्टिंगची लॅब डिव्हिजनला असते, मनसर डिव्हिजनला टेस्टिंग मीटर होतात. आणि आपल्याला परत सांगतो की फॉल्टी जे मीटर याचं रिडिंग
लॅब आहे का तेवढी जाहीर सांगा तुम्ही फक्त.
लॅब ही मनसर डिव्हिजनला असते आणि जे मीटर फॉल्टी आहे, हो आहे ना, जे मीटर फॉल्टी आहेत ज्याचे डिस्प्ले दिसत नाही आहेत असेच मीटर आपण बदलतो सर.
आहे का? ठीक आहे, साहेबांनी आता ऑन रेकॉर्ड सांगितलं लॅब आहे म्हणून. ठीक आहे, आपण चौकशी करू.
जे आता पूर्वी जुने मीटर होते ते रिडिंग उपलब्ध नाही असे दाखवतात, फॉल्ट मीटर दाखवतात. तर त्या संदर्भातली त्रुटी मी ओळखली होती, त्या कामात मी स्वतः अभ्यास केला आणि मग नंतर सांगितले की तुमचं जे रिडिंग उपलब्ध नाही ते रिडिंग वरती गेल्याच्या नंतर व्यवस्थित बिलावर अपडेट होत नाही आणि नंतर काही दिवसांनी ते युनिट एकदम साचून येतं आणि ग्राहकाला वीज बिल जास्त प्रमाणात भरावं लागतं. आणि आता सांगताय की तुम्ही फॉल्ट मीटर आहे, तो एखादा दुसरा मीटर फॉल्ट असेल असं सर्रास मीटर फॉल्ट नाही. ज्यावेळेस रिडिंग बिलावर येते उपलब्ध नाही त्यावेळेस ग्राहकाला एवढं माहीत नसतं की ह्या मीटरमध्ये बिल पडते किंवा नाही पडते, तो एवढी कसून चौकशी त्या बिलाची करत नाही. तर मी स्वतः चौकशी केलेली आहे. बिल एका तारखेला घेतलं, पुढं पुढच्या महिन्याला पण पाहिलं की ते रिडिंग किती पडले. हे माझ्या बाबतीत मी स्वतः अभ्यास केला आणि ते ओळखले. माझे पण मीटर मला बदलण्यास सांगितले होते, पण मी तो अभ्यास करून ते मीटर माझे बदली करून घेतले नाही आणि इतरांचेही घेऊ नयेत आणि ग्राहकांना मनस्ताप समाजाला देऊ नये, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे ग्राहक महावितरणाला.
नमस्ते. वीज मीटर बदलणे आणि वीज महामंडळ महावितरण याचं जर इतिहासात जायचं झालं तर साधारणतः दोन हजार सालापासून आजतागायत महावितरणने साधारणतः तीन वेळा मीटर बदली केलेले आहे. आणि हे मीटर बदल होत असताना महावितरणने या मीटर बदलीचा सर्व भार सामान्य ग्राहकांवरती टाकलेला आहे. आता ही चौथ्यांदा मीटर बदल होत असताना आपण यामागचं अर्थकारण थोडंसं समजून घेऊया. अर्थकारण असं आहे की सामान्यतः अकरा कोटी लोकसंख्या महाराष्ट्र राज्याची आहे आणि त्या अनुषंगाने साधारणतः एक चार ते पाच कोटी कुटुंब या महाराष्ट्रात वास्तव्यास आहे. अशा परिस्थितीत हे जर मीटर बदली करण्यास घेतले तर त्या अनुषंगाने एखाद्या प्रायव्हेट कंपनीला मोठ्या प्रमाणावर यामधून नफा प्राप्त होऊ शकतो. या दरम्यान आलेली सरकारे काही निधीच्या उपलब्धतेसाठी अशा सरकारी कंपन्यांना ठेके देऊन मीटर बदली करण्याचा वेळोवेळी घाट घालत आलेला आहे. तरी आता ही होणारी मीटर बदली गांभीर्याने घेण्याचं कारण असं की हे जे मीटर येत आहेत ते पहिल्यासारखे पोस्टपेड मीटर नसून हे प्रीपेड मीटर आहे. आणि प्रीपेड मीटर म्हणजे कसा, M S C B ही सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनी आहे, तिने सेवा देणं आवश्यक असताना हा प्रॉफिटेबल बिझनेस स्वरूपात आता चालवण्याचा घाट घातला जात आहे. ही जी व्यवस्था आहे महावितरणची, महामंडळ हे प्रायव्हेट कंपनीच्या हातात जाण्याची लक्षणे आहेत. या संदर्भात एम एस सी बीच्या परमनंट कर्मचाऱ्यांचं आत्ता एक चार दिवसापूर्वीच आंदोलन झालेलं आहे. त्यावेळी आमच्या असं लक्षात येत आहे की हे मीटर जे बदली होत आहेत आज प्रोडक्शनमध्ये म्हणजे वीज तयार करण्यामध्ये टाटा, अदानी, टोरेंट सारख्या कंपन्या काम करत आहेत. आता हे मीटर बदलल्यावरती ते जे मीटर आहेत ते स्मार्ट प्रीपेड मीटर आहेत. म्हणजे आपल्याला सुरुवातीला मोबाईलला रिचार्ज मारल्यासारखं त्याला रिचार्ज मारावं लागणार आहे, त्यामध्ये कार्ड आहे आणि ज्या वेळेस त्यातला बॅलन्स संपेल त्याच्या दुसऱ्या दिवशी आपली लाईट कट केली जाणार आहे. हा सर्वात मोठा धोका ह्या सर्व्हिस क्षेत्रातला एम एस सी बीच्या अनुषंगाने येणारा आपल्या दारापर्यंत आलेला आहे. हे प्रायव्हेटायझेशनचं भूत आपल्या मानगुटीवर आज बसत असताना आपल्याला याला ताकदीने विरोध करावा लागणार आहे. फक्त प्रीपेड बिल येणारे, भरावं लागणारे एवढाच यातला विषय नसून ते वाढीव दराने आणि जास्तीचं बिल आपल्याला दिलं जाऊ शकतं. याबद्दल कोणतीही हमी महावितरण आज आपल्यास देण्यास तयार नाही. तरी यापुढे आपण स्मार्ट मीटरच्या अनुषंगाने आपल्या दारात येणारं हे खाजगीकरणाचं भूत आपल्याला आवरावं लागेल आणि त्यासाठी सर्व ग्रामस्थांना एकजूट करून या स्मार्ट मीटरला विरोध करावा लागेल. तशा आशयाचं पत्र आज आपण एम एस सी बीचे शिंदे साहेब अवसरी खुर्द गावामध्ये यांना दिलेलं आहे आणि साहेबांना विनंती केलेली आहे की येथून पुढे ग्राहकांच्या परवानगीशिवाय आणि शक्यतो आपण स्वतः पुढाकार घेऊन गावात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवू नयेत. हा कायद्याचाच विषय आहे, कायद्यातच तशी तरतूद केलेली आहे की ग्राहकांच्या संमतीशिवाय हे मीटर बदली केले जाऊ शकत नाहीत. असं आव्हान आपल्याला सरपंच वै वैभव वायाळ यांनी सुद्धा केलेलं आहे. इथं शिवसेना, राष्ट्रवादी दोन्ही गटाचे, शिवसेना दोन्ही गटाचे, आम आदमी पार्टीचे सर्व ग्रामस्थ येथे उपस्थित आहेत आणि यांच्या वतीने मी शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण आमचं म्हणणं वरिष्ठांपर्यंत पोचवावं आणि आम्ही दिलेल्या लेखी पत्राला लेखी उत्तर द्यावं आणि आमच्या शंकांचं निरसन करावं. आणि जर आपल्याला शाश्वती असेल तरच तुम्ही या गोष्टींना लेखी उत्तर द्या, अन्यथा आमच्या गावात हे स्मार्ट मीटर बसवू नका. धन्यवाद.